ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. शेख नईम शेख लाल यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर. शेख नईम शेख लाल यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, सिन्नर, जिल्हा नाशिक या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणीजनांसाठी दरवर्षी राज्यस्तरीय शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरित सोहळा आयोजित केला जात आहे. यावर्षी विराट राष्ट्रीय लोकमंच काउन्सिल एन जी ओ येथील हिंगोली येथील या सामाजिक संस्थेचे शेख नईम शेख लाल संस्थापक अध्यक्ष यांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला आहे. संजीवनी फाउंडेशनद्वारे याची माहिती राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाठवली असून राज्यपाल यांच्या शुभेच्छा संदेश लवकरच प्राप्त होणार आहे असल्याची माहिती आपल्या संदेशाद्वारे कळवली आहे. या पुरस्काराबद्दल शेख नईम शेख लाल यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.